मोठी बातमी छत्तीसगडमध्ये झालेल्या चकमकीत एकतीस नक्षलवाद्यांचा खात्मा, सुरक्षा दलांची धाडसी कारवाई. छत्तीसगड राज्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. रविवारी झालेल्या सुरक्षा दलाचे जवान आणि नक्षलवादी यांच्यात झालेल्या चकमकीत एकतीस नक्षलवादी ठार झाले आहेत. या चकमकीत दोन जवान शहीद झालेले आहेत. ही घटना विजापूरच्या नॅशनल पार्कमध्ये घडली. या कारवाईत आतापर्यंत एकतीस नक्षलवादी ठार झालेले आहेत, तर दोन जवान शहीद झालेले आहेत. तसेच दोन जवान सुद्धा जखमी झालेले आहेत. जखमी जवानांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. डीआरजी, एसटीएफ आणि बस्तर फायटरच्या आणि जवानांचे संयुक्त पथक आणि नक्षलवाद्यांत रविवारी चकमक सुरू होती. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार विजापूर जिल्ह्यातील नॅशनल पार्क परिसरातील जंगलात नक्षलवादी आहेत, असे पोलिसांना गुप्त पद्धतीने माहिती देण्यात आली. यानंतर सुरक्षा दलाच्या पथकाने मोठी कारवाई केली. दोन्ही बाजूंनी गोळीबार सुरू होता. नक्षलवाद्यांचं खूप मोठं नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. जनता न्यूज महाराष्ट्रसाठी आकाश नंदा गवली, जिल्हा प्रतिनिधी, गोंदिया. जनता न्यूज महाराष्ट्र चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन.